नमस्कार मित्रांनो, आज मी गौरी तुमच्यापुढे घेऊन आले आहे एक विं दा करंदीकर यांची कविता. कवितेचं शीर्षक आहे एवढे लक्षात ठेवा. प्रस्तुत आहे. उंचीन वाढते आपुली करून दुसऱ्यांचा हेवा. उंचीन वाढते आपुली करून दुसऱ्यांचा हेवा. ज्याचे श्रेय त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्यांची त्यास गौरवी. ती पूर्वजांची थोरवी त्यांची त्यास गौरवी. ती आपुल्या कामी न येती एवढे लक्षात ठेवा. जाणते ते सांगती ऐकून घ्यावे सदा. जाणते ते सांगती ऐकून घ्यावे सदा. मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कुणा न येई टाळता. चिंता जगी या सर्वथा कुणा न येई टाळता. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले. दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले तोच गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. एवढेच लक्षात ठेवा.